रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोणाची युती झाली तरी काही फरक पडणार नाही, प्रफुल्ल पटेल. ठाकरे बंधू एकत्र येतील तर त्यांना शुभेच्छा आहेत. त्यांनी परत महाविकास आघाडी तयार करावी. कितीही एकत्र आले तरी काही फरक पडणार नाही. विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचा सफाया झाला आहे. त्यामुळेच राजकीय जनता ही समजूतदार असून कोणाचीही युती झाली तरी काही फरक पडणार नाही, असं मत खासदार प्रफुल्ल पटेल यांनी व्यक्त केलं. पाहूया ते काय म्हणतात.
दोन्ही ठाकरे बंधू ज्या पद्धतीने युती करणार आहेत, मात्र काँग्रेस कुठेतरी राज ठाकरेंच्या महाविकास आघाडीमध्ये एंट्रीला त्याच्यामध्ये हे करत आहे, विरोध करत आहे. मात्र संजय राऊत म्हणत आहेत की ज्यांना आमच्यासोबत यायच्या ते येतील, नाहीतर आम्ही ठाकरे बंधूसोबत लढू, असं त्यांनी म्हटलं आहे.
ठीक आहे, त्यांच्या विषयी आहे आणि आमची शुभेच्छा आहे. दोन्ही बंधूंनी एकत्र यावं, त्यांनी महाविकास आघाडी तयार करावी परत. काही ते खरं नाही, ते सगळं आपल्याला दिसून आलेलं आहे. या मागच्या निवडणुकीमध्ये किती सफाया झाला, किती सगळे एक होऊनसुद्धा काही त्याचा परिणाम झालेला नाही. महाराष्ट्रातली जनता अतिशय समजदार आहे आणि ते योग्य निर्णय करतील आणि ते महायुतीच्या बाजूनच निकाल देतील असं आम्हाला खात्री.